नमस्कार, आज आपण बनवूयात आषाढ स्पेशल तिखट पुरी. तर हल्ली तिखट पुरी म्हणले जातं बऱ्याच ठिकाणी, पण शक्यतो तर ह्याला कुंडगुळे म्हणतात. आणि पारंपरिक हे असे पुरीला मध्ये होल करून हे कुंडगुळे आषाढ आणि श्रावणामध्ये पूर्वी बनवले जायचे. तर आज आपण हेच कुंडगुळे बनवते. तर इथे मी एक 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर 8-10 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा एकत्रित बारीक असं वाटून घ्यायचे. हे एकत्रित वाटल्यामुळे पुऱ्यांना चव खूप छान येते. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ असेल तर थोडंसं घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. एक चमचाभर मीठ घालायचे, हे मिक्स करून घ्यायचे. आता ह्यात एक चमचाभर तीळ घातलेले आहेत पांढरे. तिळाने चव खूप छान येते पुऱ्यांना, त्यामुळे घातलेले आहेत. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. इथे मी फक्त कोथिंबीर वापरलेली आहे, कसुरी मेथी जरी घातली तरी चालेल. त्यानंतर ह्यात जे वाटण करून घेतलं होतं ते घालायचे आणि थोडंसं पाणी घालून हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. खूप सैल ठेवू नका, पीठ जर सैल असेल ना तर पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे हे घट्टच मळायचे. हे चांगलं मळून घ्यायचं आणि लगेच तळायला घेतलं तरी चालतं. बनवायला फार वेळ लागत नाही, एक 15 मिनिटामध्ये अगदी छान हे तिखट पुऱ्या तयार होतात. ह्याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचे मळून झाल्यानंतर आणि हाताला तेल लावून एक छोटे छोटे असे ज्या साईजमध्ये आपल्याला पुऱ्या बनवायच्यात ते असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि लगेच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर एकदम मोठी पोळी बनवून तुम्ही वाटीने किंवा ग्लासाने कट करून एकसारख्या पुऱ्या बनवल्यात तरी चालतील. पुरी लाटून झाल्यानंतर अशा प्रकारे मध्ये होल करायचे. जे पारंपरिक कुंडगुळे बनवले जायचे त्याला असं मध्ये होल केलं जायचं आणि पूर्वी पीठ दळून आणलं जायचं स्पेशल, म्हणजे धान्य वगैरे मिक्स करून ज्वारी, गहू, तांदूळ, त्याचबरोबर हरभरा डाळ वगैरे, आणि मग त्या पिठापासून हे कुंडगुळे बनवले जायचे. पण आपण हे ऐनवेळी असे घरात आहे त्या पिठापासून सुद्धा बनवू शकतो. तर अशा काही पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लगेच हे तळायला घ्यायचे आहेत. खूप कडकडीत तेलामध्ये तळायचे नाही, नाहीतर वरून डार्क रंग येतो आणि आतमध्ये व्यवस्थित तळल्या जात नाही. ह्या पुऱ्या तुम्ही सकाळच्या संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता. त्याचबरोबर प्रवासामध्ये सुद्धा खूप छान पर्याय आहे हा खाण्यासाठी, कारण गोड पदार्थ आपण प्रवासामध्ये जास्त खाऊ शकत नाही आणि ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या खराब होत नाही, 2 दिवस व्यवस्थित टिकतात.
अगदी छान खुसखुशीत होतात. तळून जरी केलेले असले तरी थंड झाल्यानंतर बघा ह्यात अजिबात तेल वगैरे राहिलेलं नाही आणि खायला पण खूप छान झालेले आहेत. दह्यासोबत ही पुरी अप्रतिम लागते, त्याचबरोबर अशीच खायला पण मस्त लागते. मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आषाढ आणि श्रावणामध्ये पूर्वी ह्या अशा पुऱ्या किंवा हे कुंडगुळे जे आहेत ते आवर्जून बनवले जायचे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हे कुंडगुळे किंवा ही तिखट पुरी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.